नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत थ्री पीस प्रिन्सेस कट ब्लाऊजचे पेपर पॅटर्न अस्तरवर कसं ठेवायचं आणि ते कसं कट करायचं ते दाखवणार आहे. तर हा आहे पाठीमागचा भाग. तर अस्तरवर ठेवून घ्यायचा आहे आणि त्याच्या साईडने आपल्याला पॅटर्नच्या खडूने आखून घ्यायचा आहे बरोबर. अस्तरवर पाठीमागचा भाग अशा पद्धतीने ठेवून आपल्याला बरोबर पॅटर्नच्या साईडने आखून घ्यायचा आहे. आता ठेवायचा आहे साईड पीस. तर साईड पीस अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि ती आहे क्रॉस पट्टी. तर हा three piece princess cut blouse आहे, छत्तीस साईजचा हा ब्लाऊज आहे. तर हा प्रिन्स कटचा भाग आहे. प्रिन्स कटचा भाग हा मी साईडला ठेवलेला आहे कड्याला, कारण की तिकडं जास्त कपडा उरलेला आहे. पण हा लांब बाहीचा ब्लाऊज आहे आणि त्याची बाही मी डायरेक्ट कपड्यावर कटिंग करून दाखवणार आहे. मी त्याचा पेपर कट केलेला नाही. तर एवढेही चार पॅटर्न जे आहेत तर एवढेच तुम्हाला कट करून दाखवणार आहे आणि बाहीची कपड्यावरच कटिंग करणार आहे. पॅटर्नच्या साईडने अशा पद्धतीने आखून घ्यायचं आहे आपल्याला बरोबर. पॅटर्न हलवायचं नाही, जशास तसं ठेवून कडेने आखून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा केव्हा व्हिडिओ टाकेल तेव्हा सगळ्यात पहिले अपडेट तुमच्यापर्यंत येऊन पोचतील बेल आयकॉनला प्रेस केल्यानंतर. तर अशा पद्धतीने सगळ्या पॅटर्नला आपल्याला खडूने आखून झालेलं आहे. तर आता हे कट कसं करायचं ते दाखवणार आहे. तर अगोदर आपल्याला पाठीचा भाग हा साईडला काढून घ्यायचा आहे. मी गळ्याची कटिंग करणार नाही, कारण की पुन्हा मी शिवते वेळेस गळा कट करणार आहे. आता जशास तसं कट करून घेणार आहे. तर पाठीचा भाग हा कट करून झालेला आहे. आता आपल्याला कट करायचा आहे प्रिन्स कटचा भाग हा जो आहे तो कट करायचा आहे. मैत्रिणींनो, थ्री पीस प्रिन्सेस कट चौतीस साईजचा व्हिडिओ अपलोड झालेला आहे. कुणाला पाहायचा असेल तर तुम्ही चॅनलवर जाऊन पहा. तर हा आहे मी कट करून दाखवलेला ब्लाऊज छत्तीस साईजचा आहे. तुम्हाला जर कोणाला छत्तीस साईजची जर पेपर कटिंग बघायची असेल थ्री पीस प्रिन्सेस कटची तर कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर कुठल्याही साईजची किंवा कुण्या मापाची पेपर कटिंग बघायची असेल तर नक्कीच विचारा, मी तुम्हाला मी तुम्हाला पेपर कटिंग दाखवेन. आपण जे अस्तरवर माप टाकलेलं होतं तर त्याची कटिंग झालेली आहे. तर ही आहे क्रॉसपट्टी. तर अशा पद्धतीने ही पॅटर्न ठेवून कट करून घेतलेलं आहे. तुम्ही हे अशाच पद्धतीने पॅटर्न ठेवा आणि अस्तर कट करून बघा. तर बाही जी आहे, मी बाहीचा पेपर काढलेला नाही, तर डायरेक्ट कपड्यावर तुम्हाला बाहीची कटिंग दाखवणार आहे. बाही लांबी आहे साडेनऊ इंच आणि बाहीची घडी आहे नऊ इंच. तर खालच्या आणि वरच्या साईडने आपल्याला साडेनऊ साडेनऊ इंच घ्यायचं आहे. बाहीची घडी टाकायची आहे नऊ इंचावर. आता बाहीची कॅप हाईट घ्यायची आहे तीन इंच, म्हणजे आपल्याला तीन इंच कमी करायचं आहे. आणि वरच्या बाजूकून बाहीला आकार द्यायचा आहे, मागच्या बाजूचा आकार द्यायचा आहे अगोदर, नंतर समोरच्या बाजूचा आकार द्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. तर दंडघेर आहे सहा इंच आणि त्यात दोन इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे. आठ इंच ही दंडघेर घ्यायचा आहे पूर्ण शिलाई मार्जिनला धरून. तर अशा पद्धतीने बाही कट करून घ्यायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे, काहीही अवघड नाही. मैत्रिणींनो, three piece princess cut paper pattern अस्तरवर ठेवून अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून नक्कीच सांगा.